शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या एका वक्तव्यावरून राज्यात महायुतीमध्ये पुन्हा एकदा गदारोळ माजल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातल्या मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामावरून राज्याचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबतच्या कदम यांच्या या विधानाची आज दिवसभरात जोरदार चर्चा रंगली. यापूर्वी रामदासभाई कदम यांच्या विधानांकडे दुर् दुर्लक्ष करणाऱ्या राज्यातल्या भाजपाच्या नेत्यांनी आज दिवसभरात कदम यांच्या या विधानाचा खरपूस समाचार घेतल्याचं देखील पाहायला मिळालं. तर राज्याच्या राजकारणात शांत आणि संयमी नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नामदार रवींद्र चव्हाण यांच्या देखील संतापाचा पारा रामदासभाई यांच्या या विधानामुळे चढल्याचा पाहायला मिळाला. रामदासभाई कदम यांच्या या विधानाचे थेट पडसाद दापोली विधानसभा मतदारसंघावर तात्काळ पडल्याचं देखील पाहायला मिळालं. कदम यांचं हे वक्तव्य माध्यमातून प्रसिद्ध होताच दापोली भाजपाने तात्काळ एक पत्रकार परिषद घेऊन या विधानाचा तीव्र निषेध केला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये होत असलेले प्रत्येक विकास काम हे शिवसेनेमुळेच होतंय हे पटवून देण्याच्या केवळ राजकीय अगतिकतेपोटीच रामदासभाई वारंवार अशी विधाने करत असून या विधानाचा आम्ही तीव्र निषेध करतो अशी भावना यावेळी भाजपाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी व्यक्त केली.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की काल राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि आमचे कोकणचे नेते नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या विरोधात गरळ ओकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सातत्याने त्यांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असेल, त्यांचे जे जे पदाधिकारी भेटतात त्यांच्यामार्फत असेल, सांगण्याचा प्रयत्न केला होता की चुकूनही आमच्या नेत्यांच्या विरोधामध्ये विनाकारण गरळ ओकण्याचं काम तुम्ही करू नका. पण तरीही राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या नावाने त्यांनी काल खडे फोडण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो, मी गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपल्या माध्यमातून आमदार योगेशजी कदम यांना एक विनंती केली होती की तुमचे वडील जे बोलतात ते तुम्हाला मान्य आहे का? पण त्याचं काही उत्तर योगेशजींनी दिलेलं नाही, कारण त्यांनाही स्वतः त्यांचे जे काही वडील बोलत आहेत हे मान्य आहे असा याचा अर्थ आहे. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्याकडे जायचं, बसायचं, सार्वजनिक बांधकाम खात्याचे विविध पैसे निधी आपल्या मतदारसंघात आणायचा आणि तरी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना दुगाण्या झाडायच्या, असली धंदे नौटंकी आता बंद झाली पाहिजे. आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलाही विषय आला तरी तो माझ्या मुलामुळेच आहे असं सगळ्यांनी गळा काढून म्हटलं पाहिजे. या राजकीय अगतिकतून हा सगळा विषय सुरू आहे. पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अत्यंत स्वाभिमानी आहे, अत्यंत एक उपाशी राहील पण कधीही मुजरा आणि मुजरा कोणाला करणार नाही, कारण आमचा नेता पण त्याच पद्धतीचा रवींद्र चव्हाण साहेब आहे आणि हा स्वाभिमान आमच्यामध्ये आहे आणि त्या स्वाभिमानाचं दुःख माननीय रामदासभाईंना आहे. तुम्हाला किती दुःख झालं तरी आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही, या दुःखामुळे तुम्हाला रडू आलं तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. पण याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्याच्या विरोधात, आमच्या नेत्याच्या विरोधामधला अपशब्द आम्ही ऐकून घेणार नाही. हा निरोप, हा संदेश या निमित्ताने आपल्या माध्यमातून पत्रकार परिषदेतून आपल्याला द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी रामदासभाई कदम यांनी जे काल वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हा आता अंतिम इशारा आमच्याकडनं आहे की याच्यानंतर आमच्या शीर्षस्थ नेतृत्वावरती तुमच्याकडनं अशा पद्धतीचे आरोप आणि दुगाण्या झाडल्या गेल्या तर भारतीय जनता पार्टी आता स्वस्थ बसणार नाही.
केवळ निवडणुका जवळ आल्यामुळेच रामदासभाईंना मुंबई गोवा महामार्गाची आठवण झाले, मात्र स्वतः मंत्री असताना रामदासभाईंनी किती जबाबदारीने या महामार्गावरून प्रवास केलाय आणि त्याच्या चालू कामकाजाबाबत माहिती घेतली, किती वेळा या कामाबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीची मागणी केली याचं उत्तर द्यावं असं जाहीर आवाहन देखील साठे यांनी यावेळी केलं आहे.
आपण काल सर्वांनीच ऐकलं असेल, मुंबई गोवा हायवेच्या नावाने रामदासभाईंना खूप दिवसानंतर निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे एकदम अचानक आठवण झाली. मी खूप जबाबदारीने आपल्याला सांगतो की दोन हजार चौदा ते एकोणीस रामदासभाई राज्याचं नेतृत्व करत होते शिवसेनेचं. किती वेळा रामदासभाईंनी या मुंबई गोवा हायवेचा प्रवास केला आहे, किती वेळा रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला, किती वेळा मंत्रालयामध्ये बैठका लावल्या आणि किती वेळा हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. याबरोबर उलट दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हाही रामदासभाई पुन्हा सत्तेमध्ये, तेव्हाही कोणतंही धडपड हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी केलेली नाही.
तर या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामकाजाबाबत सरकार संपूर्णतः संवेदनशील असून कोकणाला लाभलेले पहिले बांधकाम मंत्री म्हणून नामदार रवींद्र चव्हाण यांचं अत्यंत बारकाईने या महामार्गाच्या बांधणीकडे लक्ष असल्याचं देखील यावेळी साठे म्हणाले.
मी खूप अभिमानाने सांगेन, देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि कोकणाला पहिल्यांदा सार्वजनिक बांधकाम मंत्रालय हे मिळालं आणि त्या सर्वांच्या आपल्या कोकणवासियांच्या पुण्याईमुळे हे खातं आपल्याला मिळालं. गेल्या गणपतीच्या अगोदर, कारण त्या प्रत्येक दौऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी अगदी पेणपासून चिपळूण अगदी रत्नागिरीपर्यंतच्या प्रत्येक दौऱ्यात रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यात मी हजर होतो.
ज्या ज्या ठिकाणी रस्ता खराब आहे, ज्या ज्या ठिकाणी कामं अपूर्ण आहेत, त्या त्या ठिकाणी ती कामं झाली पाहिजेत पूर्ण. आज कर्मधर्म सहयोगाने खातं कोकणाकडे आहे, आजच हा विषय होऊ शकतो पूर्ण. या पोटतिडकीने रवींद्र चव्हाण साहेबांनी गेल्या गणपतीच्या अगोदर दहा ते बारा वेळा या संपूर्ण रस्त्याचा प्रवास केला. खरं तर नॅशनल हायवेचं काम आहे, राज्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्या सगळ्यासाठी प्रयत्न करतोय. जे काम अपूर्ण ह्या मुंबई गोवा हायवेचं आहे या विषयामध्ये सरकार अत्यंत संवेदनशील आहे, ते प्रयत्न करतच आहे, पण कुठला तरी विषय कुठेतरी नेऊन सातत्याने प्रसिद्धीच्या माध्यमामध्ये राहायचं एवढं एकच काम गेले अनेक महिने रामदासभाई कदम यांच्यामार्फत चालू आहे आणि हे एक धंदे याच्यापुढे आम्ही सहन करणार नाही.
एकूणच शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या या विधानाने राज्यात महायुतीमध्ये जोरदार गदारोळ माजलाय. तर रामदासभाई कदम यांचे सुपुत्र आमदार योगेशदादा कदम यांच्या दापोली विधानसभा मतदारसंघावर या विधानाचे थेट पडसाद उमटले आहेत. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात महायुतीचं काय होणार असा प्रश्न निर्माण झालेला असतानाच रामदासभाईंच्या या भाजप द्वेषामुळे दापोली विधानसभा मतदारसंघाची देखील राजकीय गणितं उलटी फिरतील का असा प्रश्न आता दापोलीच्या राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.